नमस्कार बालमित्रांनो, तुमचे स्वागत आहे मराठीचा प्रतिभासोबत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत वजाबाकी. वजाबाकी कुठली पण चार अंकी वजाबाकी कुठली तर ती चार अंकी संख्यांची. चार अंकी संख्यांची बिना हातच्याची वजाबाकी पाहणार आहोत. बिना हातचा म्हणजे काय, ज्याच्यामध्ये हातचा नाही अशा संख्यांची, अशा चार अंकी संख्यांची वजाबाकी आज आपण पाहणार आहोत. अतिशय सोपी असते, नीट लक्ष द्या. चार अंकी संख्या म्हणजे त्याच्यामध्ये किती घरं असतात? चार. पहिलं घर आहे एकक, दुसरं आहे दशक, शतक आणि हजार. हजार, शतक, दशक, एकक अशी चार घरं आहे. तर आपण नेहमी इकडून नाही, नेहमी एकक साईडने सोडवायला सुरुवात करायची. तर एकक स्थानचे संख्या सोडवायच्या, त्यानंतर दशक, त्यानंतर शतक आणि मग हजार स्थानावर आपल्याला यायचं आहे. तर पहिल्यांदा आपण एकक स्थानावर सोडवून घेऊया. 3 वजा 3, तीनातनं 3 गेले उत्तर 0 येतं, म्हणून इथं 0 लिहून घ्यायचं. सहातनं 1 गेला, सहामधनं 1 घालवा मुलांनो, सहामधनं 1 गेल्यानंतर उत्तर येते 5, तर मग इथे 5 लिहून घ्यायचं दशक स्थानाला. पुन्हा जायचं आपल्याला शतक स्थानावर. शतक स्थानावर मोठी संख्या आहे 7, 7मधनं 2 वजा करायची, 7 वजा 2 उत्तर आलं 5, मग शतक स्थानावर आपल्याला असे 5 लिहून घ्यायचे आहेत. पुन्हा आपण जाणार आहोत हजार स्थानावर. तर हजार स्थानावर काय आहे? हजार स्थानावर आहे 8. आठामधनं आपल्याला 4 वजा करायचे, मग 8 वजा 4 करा तर उत्तर काय येतंय? 4. म्हणजेच मुलांनो 8763 वजा 4213 या संख्येचं उत्तर आलेलं आहे 4550. अशीच काही गणितं आज आपण पाहणार आहोत. हजार संख्या आहे 5436, 2104. तर आपल्याला त्याची वजाबाकी करायची आहे. पहिल्यांदा एकक स्थानातनं 6 वजा 4, सहातनं 4 गेले उत्तर आले 2. तीनातनं 0 गेला, कुठल्याही संख्येतनं 0 वजा केला असता उत्तर तीच संख्या येते, म्हणजेच तीनातनं 0 गेल्या 0 उत्तर ही 3 येणार आहे. चारातनं 1 घालवा मुलांनो, चारातनं 1 गेल्यानंतर उत्तर 3 येणार आहे आणि पाचातनं 2 घालवल्यानंतर, पाचातनं 2 गेल्यानंतर उत्तर ही 3 संख्या येणार आहे. म्हणजेच 5436 वजा 2104 या संख्येचं उत्तर आलेलं आहे 3332. पुढचं गणित आहे 6971 वजा 3450. तर एकक स्थानावर 1 आहे, एकातनं 0 गेल्यानंतर तीच संख्या म्हणजे उत्तर 1 आलेलं आहे. दशक स्थानावर गेल्यानंतर सातातनं 5 आपल्याला वजा करायचे, तर सातातनं 5 गेल्यानंतर उत्तर हे 2 आलेलं आहे. आणि शतक स्थानावर गेल्यानंतर 9 आहेत, नवातनं 4 वजा आपल्याला करायचे आहेत, तर नवातनं 4 वजा करा मुलांनो, नवातनं 4 वजा केल्यानंतर उत्तर 5 येत आहे. पुन्हा आपण जाणार आहोत हजार स्थानावर. हजार स्थानामध्ये सहातनं 3 गेल्यानंतर, सातनं 3 गेल्यानंतर उत्तर येतं 3, म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे 3521.
पुढची संख्या आहे 7611 वजा 4301. एकातनं एक गेला, उत्तर आलं 0. एकातनं 0 गेला, उत्तर आली तीच संख्या. सहातनं तीन गेला, उत्तर आलं 3. सातातनं चार गेले, उत्तर आलं 3. तर आपल्याला 7611 वजा 4301 या संख्येचं उत्तर आलेलं आहे 3310. आता आपण पुढची संख्या बघूया. पुढची संख्या काय आहे? 9653 वजा 3412. तर इथे एकक स्थानामध्ये 3 आहे. तीनामधनं 2 गेल्यानंतर उत्तर येतं 1. दशक स्थानामध्ये 5 आहे. पाचातनं 1 गेल्यानंतर उत्तर येतं 4. शतक स्थानामध्ये 6 आहे. सहातनं 4 गेल्यानंतर उत्तर येतं 2. हजार स्थानामध्ये 9 आहे. नवातनं 3 गेल्यानंतर उत्तर येते 6. तर उत्तर काय येतं आहे? 6241. पुढची आपल्या संख्या आहेत 9284 वजा 7241. तर आपल्याला या ठिकाणी एकक स्थानावर जायचं आहे. एकक स्थानामध्ये चारातनं एक घालवल्यानंतर उत्तर आपल्याला 3 येतं आहे. दशक स्थानामध्ये आठातनं 4 गेल्यानंतर आपल्याला उत्तर 4 येतं आहे. शतक स्थानामध्ये दोनातनं 2 गेल्यानंतर उत्तर 0 येते आणि हजार या ठिकाणी आपल्याला नवातनं 7 गेल्यानंतर उत्तर हे 2 ही संख्या येते आहे. सो उत्तर येतं आहे 2043. पुढचं गणित आहे 7536 वजा 7536 वजा 5124. तर एकक स्थानामध्ये सहामधनं आपल्याला 4 घालवायचे. सहामधनं 4 घालवल्यानंतर उत्तर येतं आहे 2. दशक स्थानामध्ये जायचं आहे, तीनातनं 2 घालवल्यानंतर उत्तर येतं आहे 1. शतक स्थानामध्ये जायचं आहे, पाचातनं 1 गेल्यानंतर उत्तर येतं आहे 4 आणि हजार स्थानामध्ये जायचं आहे, सातातनं 5 गेल्यानंतर उत्तर येतं आहे 2. म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे 2412. तर मित्रांनो, तर मुलांनो, मला वाटतंय की तुम्हाला 4 अंकी संख्येची बिना हातच्याची ही वजाबाकीची गणितं कशी आहेत ही समजली असतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.